नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला झटपट होणारा, बनवायला अतिशय सोपा असा भाताचा प्रकार दाखवणार आहे, तो म्हणजे बीट राईस. हा राईस बनवण्याकरता इथे मी कच्चं बीट वापरलेलं आहे. तर अर्धा वाटी बीट मी बारीक चिरून घेतलेला आहे. थोडासा कडिपत्ता लागेल, दोन हिरव्या मिरच्या लागणार आहेत, एक पेर आलं किसून घेतलेलं आहे आणि एक टेबलस्पून उडीद डाळ आणि एक चणाडाळ लागणार आहे. इथे मी दोन टेबलस्पून कोकोनट ऑइल घेतलेलं आहे. तुमच्याकडे ते नसलं तर तुम्ही दुसरं कुठलंही तेल वापरलं तरी चालेल. आणि त्याच्यामध्ये अर्धा चमचा मी जिरं घातलेलं आहे. जिरं छान तडतडल्यानंतर आता याच्यामध्ये मी उडीद डाळ आणि चणाडाळ घातलेली आहे आणि या दोन्ही डाळी साधारण एखाद दोन मिनटं मंद आचेवर छान परतून घ्यायच्या आहेत. डाळी छान परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी अर्धा चमचा हिंग घातलेला आहे, हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत आणि आलं घालायचं आहे. आता याच्यामध्ये मी कडिपत्ता घातलेला आहे आणि बारीक चिरलेलं बीट घालायचं आहे आणि साधारण दोन ते तीन मिनटं ते छान परतून घ्यायचं आहे. इथे मी एक फुलपात्र भरून तांदूळ घेतलेला आहे, तर दोन ते तीन पाण्यात स्वच्छ धुवून घेतला आहे आणि आता याच्यामध्ये घातलेला आहे. सगळं छान मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि एक अर्धा चमचा रस्सम मसाला घातलेला आहे. रस्सम मसाल्याने या भाताला खूप छान टेस्ट येते. परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. किती छान रंग आलेला आहे बघा. इथे आता मी तीन फुलपात्र पाणी घातलेलं आहे. एक फुलपात्र तांदळाला तीन फुलपात्र पाणी हे माप घेतलेलं आहे. याच्यावर आता झाकण ठेवून याला एक मोठी वाफ आणून द्यायची आहे आणि भात शिजवून घ्यायचा आहे. मस्त भात शिजलेला आहे. वरनं मी याच्या बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. परत एकदा हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त गरमागरम झटपट होणारा, चवीला अप्रतिम लागणारा असा हा बीट राईस तयार झालेला आहे. बनवायला अतिशय सोपा आहे, तेव्हा तुम्ही ही रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.